महाराष्ट्राचे शासन आणि राजकारण, लोकशाही विचाराचा बुलंद आवाज, LOK PARISHAD NEWS.
लोग यहाँ मौजूद हैं, आपके लिए भी रिफ्रेशमेंट है, आप बैठ जाएं, आपका।
आव्हान सगळ्या इंजिनियर्सला, नवीन इंजिनियर्सला हेच आहे की खूप मोठा स्कोप आहे या फील्डमध्ये, प्रॉफिटेबल बिझनेस आहे आणि खूप प्रमाणामध्ये उद्या लागणार आहे. तर या प्रोफेशनल वॉटरप्रूफर्स हे टेक्निकल लोक बनले पाहिजेत असं माझं आव्हान.
आपलं नाव सांगा सर.
माझं नाव इंजिनियर श्रीनंदन भालेराव, मी नाशिकला असतो.
तर काय सांगाल, आज जो कार्यक्रम झाला त्या संदर्भात?
नमस्कार, मी Prashant Gadgil, President, Association of Civil Engineers Practising, Chhatrapati Sambhajinagar. आपलं असोसिएशन औरंगाबादमध्ये सिव्हिल इंजिनियर्सकरता जवळपास 25 एक वर्षापासून कार्यरत आहे आणि दरवेळेस आपण असं डिस्कशन्स करतो की इंजिनियर्स लोकांना नवीन नवीन ज्या काही टेक्नॉलॉजीज येत आहेत, तर त्याच्याबद्दल त्यांना कुठेतरी एक प्लॅटफॉर्म मिळायला पाहिजे.
काय सांगाल सर, आज जो इंजिनियर कार्यक्रम झाला?
मी इंजिनियर प्रमोद सावंत, माजी अध्यक्ष व convener, ACP UltraTech Outstanding Concrete Structure Award 2025. आज जसं की इंजिनियर आपल्याला माहिती आहेत, प्लॅनिंगमध्ये आहेत, डिझायनिंगमध्ये आहेत, कन्स्ट्रक्शनमध्ये आहेत, व्हॅल्युएशनमध्ये आहेत, बऱ्याच फील्डमध्ये आहेत. पण आता इंजिनियर लोकांकरता ही एक नवीन फील्ड तयार झालेली आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही वॉटरप्रूफिंगमध्ये कन्सल्टन्सी करून सुद्धा खूप काम करू शकता, पैसे कमवू शकता आणि आपल्या नॉलेजचा उपयोग सर्वांना देऊ शकतात.
किती वर्षापासून चालू आहे आपला हे प्रोग्राम?
प्रोग्राम जसं अल्ट्राटेक लॉन्च झालं सिमेंट, त्यावेळेसपासून पहिली क्रिकेट मॅच घेतली. तसेच दरवर्षी Engineer Day, Outstanding Concrete Award, yoga.
काय सांगाल सर, आज जो कार्यक्रम झाला त्या संदर्भात?
आज जो कार्यक्रम झाला, जो अल्ट्राटेक सिमेंट आणि ACP यांनी जो आज super talk, technical talk, tech talk असं म्हणतोय आपण त्याला, ते आपण जो अरेंज केला, हा इतका स्तुत्य उपक्रम आहे की जे कन्स्ट्रक्शन फ्रॅटर्निटीतले लोक आहेत, जे कन्स्ट्रक्शन फील्डमधले लोक आहेत, टेक्नोक्रॅट्स आहेत, त्यांनी अतिशय उत्साहाने सहभाग घेतला आणि त्या सहभाग घेतला त्याच्यातनं एवढ्या नंबर्समध्ये उपस्थित राहिले. अतिशय इम्पॉर्टंट, महत्त्वाचा आणि इंटरेस्टिंग.
मी NG कारखाने, औरंगाबादला स्वतंत्र प्रॅक्टिस करतो. ACPचा माजी अध्यक्ष. ACP आणि अल्ट्राटेक हे गेल्या 13 वर्षापासून हातात हात घालून बरेचसे टेक्निकल उपक्रम छत्रपती संभाजीनगरमध्ये राबवतात. याचा फायदा असा आहे की जी यंगस्टर मंडळी आहे, त्या लोकांना या धावत्या जगामध्ये एक्झॅक्टली कुठे जाऊन टेक्निकल डिस्कशन्स करायचे असतात.